आपण पाहणार आहोत आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये फॅब्रिक कसा सेट करायचा. जे पण काही बिगिनर्स असतील त्यांच्यासाठी हे आपण फॅब्रिक फिक्सिंग पाहतोय की तुमचं 18 इंचची ही जी स्टँड आहे, इथं आता 18 इंचाची स्टँड घेतलेला आहे, जे की नॉर्मली आपल्या ब्लाऊज वर्कसाठी आणि प्रॅक्टिससाठी लागतं. तर आता या 18 इंची स्टँडवरती आपल्याला फॅब्रिक फिक्स करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर इथं मी प्लेन अशी रिंग घेतली आहे. एक जी रिंग असते त्याला हा असा स्क्रू राहतो आणि आपल्याला पाहिजे आहे तर ती प्लेनमध्ये पाहिजे आहे. प्लेन रिंग खाली ठेवली सर्वात अगोदर, त्याच्यानंतर हा फॅब्रिक घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये कलरचा फॅब्रिक यूज करू शकता. 1 मीटर आपल्याला फॅब्रिक लागतो. एकतर कलरचा यूज करा किंवा हा जो पॉपलिन क्लॉथ आहे बिगिनरसाठी, जेव्हा पण कधी तुम्ही आरी वर्क करताय, बिगिनर्स आहेत, त्या टायमिंगला तुम्हाला एकतर कॉटनचा प्युअर फॅब्रिक घ्यायचा आहे किंवा कॉटन नसेल तर तुम्ही हा पॉपलिनचा क्लॉथ देखील यूज करू शकता. हा व्हाईट कलरचा पॉपलिन क्लॉथ आहे. तर आपण इथं आता कलरचा फॅब्रिक लावतोय. कलरचा फॅब्रिक जो आहे ओपन करायचा. ओपन केल्याच्या नंतर आता इथं जी आपण खाली रिंग ठेवली आहे त्याच्यावरती बरोबर असा टाकून घ्यायचा आहे. त्या रिंगवरती बरोबर सेट करायचा. बरोबर असा सगळीकडनं ठेवला, व्यवस्थित ठेवला आहे. आता सेट केला. आता हा जो स्क्रू आहे थोडासा लूज करायचा, असा हा लूज टाईट करता येतो. लूज केला. आता बरोबर या अगोदरच्या ठेवलेल्या रिंगवरती ही रिंग ठेवायची. ही रिंग ठेवली, सविस्तर पाहून घ्या व्यवस्थितपणे. आता ही रिंग ठेवली गेली आहे. अलगद हलक्या हाताने उचलून घ्यायचं आणि इथं जो हा स्क्रू आहे तो टाईट करायचा आहे. ग्रीनवाला जो आहे तो फिरवायचा आहे आणि आपला जो डावा हात आहे तो पॅक तसाच ठेवायचा आहे स्क्रूला पकडून. हे बघा, अशा टाईपमध्ये हा फॅब्रिक सेट करायचा. होईल तेवढा स्क्रू टाईट करा. हे बघा, सविस्तर असा टाईट करून घ्या. जेवढं टाईट होतंय तेवढं टाईट करायचं आहे बोटाने व्यवस्थित. आता इथं टाईट करून झाला आहे. तर आता आपण स्क्रू तर टाईट केला, पण आतमध्ये हा जो फॅब्रिक आहे तो लूज आहे आतमधला. तर याच्यासाठी काय करायचं आहे, रिंग उचलून घ्यायची, उभी पकडायची सरळ, दोन्ही अंगठे जे आहेत आपले या रिंगवरती ठेवायचे आणि बाहेरच्या साईडला थोडा थोडा करून असा कपडा ओढून घ्यायचा आहे. हे बघा, कपडा ओढून घेतो आपण इथं. आता इथं मी कपडा व्यवस्थित टाईट करून घेत आहे. सगळ्या साईडनं पूर्ण राऊंडमध्ये जी रिंग आहे त्या राऊंडला बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचं आहे.
स्क्रू जरी टाईट केला का तरी पण आतमध्ये कपडा बऱ्याचपैकी लूज राहतो, याच्यासाठीच आपण हा टाईट करतोय. ब्लाऊजवर करताना देखील सेम असाच तुम्हाला फॅब्रिक टाईट करायचा आहे, ते तर आपण पुढे पाहणारच आहोत की ज्यावेळेस तुम्ही बॅक नेकला वगैरे फॅब्रिक सेट करताय तर कशा टाईपमध्ये सेट करायचं हे पाहता. परफेक्ट असा तुमचा फॅब्रिक सेट करून झाला आहे, आतमध्ये कुठेच लूज नाही, एकदम व्यवस्थित डन झाला आहे. हे पहा, दाबलं तरी पण खालच्या साईडला जात नाही, एवढा टाईट केला आहे फॅब्रिक. हे झालं फॅब्रिक फिक्सिंग करून आपला. आता हा फॅब्रिक फिक्स झाला आहे तर तो स्टँडवरती ठेवून घ्यायचा. तर हा आहे आपला 18 इंचाचा स्टँड. हा जो पाहतोय आपण हा 18 इंच स्टँड आहे. याच्यामध्ये आपल्याकडे बॉक्स स्टँड असेल, ट्रायंगलमध्ये, राऊंडमध्ये सगळे काही स्टँड अवेलेबल आहेत. तर आपण आता या स्टँडवरती हा फॅब्रिक फिक्स करतोय, म्हणजेच रिंग अशी ठेवून घ्यायची. हे बघा, पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी रिंग सेट झाली आहे, व्यवस्थित कपडा सेट झाला. ठीक आहे. जी तुम्ही ज्यावेळेस वर्क स्टार्ट करतोय तर थ्रेडला नॉट कशी द्यायची हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर सगळ्यात अगोदर काय करायचा, कॉटनचा थ्रेड घ्यायचा आहे. एक वेळेस बोटावरती राऊंड घेतला, आता अजून एक घ्यायचा, 2 वेळा, 3 आणि 4. कॉटनचा करतोय आपण तर 4 वेळा राऊंड घेतला. आता हा बोटातून बाहेर काढायचा, थोडासा रब करायचा आणि खालच्या साईडला ओढून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे ही आपली गाठ बसून जाते. बिगिनरसाठी ही सोपी पद्धत आहे. मशीनच्या थ्रेडमध्ये नॉट द्यायची. नॉट देऊन झाली. आता आपण इथे धागा कसा बोटांमध्ये पकडायचा हे चेक करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर थ्रेड बोटांमध्ये पकडला तर बोटामध्ये पकडण्यासाठी डाव्या हाताचा वापर करायचा आहे. थ्रेड पकडला, वरून टाकला बोटाच्या, परत इथं. ही सोपी पद्धत आहे. परत सेम तेच पाहू शकता, पकडला. आता निडल पकडायची उजव्या हातामध्ये आणि चेक करायचे की अडकतोय का थ्रेड. जस्ट फक्त चेक करा, वरच्या धाग्यामध्ये अडकलं पाहिजे. परत झालं व्यवस्थित. आता जसं तुम्ही इथं पकडलं आहे तसाच हात तुमचा रिंगच्या खाली घ्यायचा आहे. हे पहा, खाली घेतला, सेम सुई खाली टाकायची, धागा वरच्या साईडला खेचून घ्यायचा. आता जी आपल्या बोटामध्ये नॉट होती ती सोडायची, म्हणजे ती खालच्या साईडला अडकली जाते. नॉट सोडली हातामधली. आता हा जो धागा आहे हा एक अर्धा अर्धा इंचच्या याच्यामध्ये डिस्टन्समध्ये पुढच्या आपण ज्या डायरेक्शनमध्ये बसलोय, कधीही तुम्ही नवीन आहे आणि चेन स्टिच करताय तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, नवीन असताना की धागा तुमच्या साईडला यायचा आहे, वरून खाली यायचं आहे, कधीच असं खालून वरच्या साईडला नाही द्यायचं, तर वरून खाली यायचं आहे. तर हे बघू शकता, सर्वात प्रथम आपला धागा जो आहे तो वर आला आहे, तो अर्धा इंचमध्ये ओढून घेतला, परत सुई खाली टाकायची, खाली गेल्याच्या नंतर एक राऊंड घेतला. आता खाली टाकताना सुईचं पॉईंट तुमच्याकडे पाहिजे टोक. आता वर ज्यावेळेस धागा येतोय का त्या टायमिंगला अपोजिट डायरेक्शनमध्ये करायचं. सेम तेच, सगळ्यात अगोदर सुई खाली टाकली, परत त्याला एक राऊंड घेतला, सुई वर येते तर अपोजिट डायरेक्शनमध्ये, परत सेम तेच अपोजिट डायरेक्शनमध्ये, सुई खाली चालली त्यावेळेला नाही, हे बघा खाली जाते सुई, एक राऊंड घेतला, परत बाहेरच्या साईडला. आपण चेन स्टिच जी आहे ती दोन टाईपमध्ये पाहू, एक म्हणजे मशीनचा थ्रेड आणि सेकंड म्हणजे जरीचा धागा. परत सेम तेच धागा वर, खाली जाताना सुईचं पॉईंट आपल्याकडे पाहिजे, ज्यावेळेस खाली जाते त्या टायमिंगला. खाली जाताना आपल्याकडे खालच्या साईडनं त्याला एक राऊंड घ्यायचा आहे, फक्त हा असा एक राऊंड घ्यायचा, एक राऊंड घेतला, सुई वर आली, वर येताना काय केलं हलकंसं पुढच्या साईडला राऊंड फिरवून घेतला, म्हणजेच विरुद्ध दिशेला करायचं अपोजिट डायरेक्शनमध्ये. सेम तेच, आज आपण फक्त इथे चेन पाहतोय, उद्याच्या क्लासमध्ये आपण याची नॉट पाहणार आहोत. आता इथे मी नॉर्मल not देते, ही नॉट आपण एक्सप्लेन करून उद्या पाहू. नॉट बसली व्यवस्थित. आता याच्यामध्ये पाहू की जरी थ्रेडला स्टार्टिंगची नॉट कशी द्यायची. बऱ्याच स्टुडंटचा प्रॉब्लेम असा होतो की त्यांची नॉट व्यवस्थित इथं फिक्स होत नाही, सेट होत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, धागा घेतला, त्याला एक वेळा, 2 आणि 3, 3 टाईममध्ये रोल करायचं. रोल केला, बोटाने असं रब करायचं. हे बघा, कडक असेल तर रब नाही होणार. रब केल्याच्या नंतर दोन्ही बोटांमध्ये असं पॅक पकडायचं. पॅक पकडलं, हा जो सिंगल थ्रेड आहे या दोन्ही सोबत याची नॉट द्यायची. हे बघा, पकडला, आता याची नॉट घ्यायची. नॉट घेतली, आता ही जी नॉट आहे ती खालच्या साईडला ओढून घ्यायची. अशा टाईपमध्ये तुमची जी नॉट आहे ती एकदम व्यवस्थित फिक्स होते. हे बघा, आता इथे आपण एक्स्ट्राचा कट करतोय. पाहू शकता तुम्ही ही नॉट किती व्यवस्थित बसली आहे. तुम्ही कितीही वर्क करा, ही वर येणार नाही, काही नाही, एकदम फिक्स होते, सेट होते. पाहू शकता. परत एकदा काय करायचं आहे तर फर्स्ट म्हणजेच धागा व्यवस्थित पकडायचा आहे अशा प्रकारे. असा नाही जमत आहे, कोणाला कन्फ्युजन होतं असा पकडायला, तर त्या टायमिंगला डायरेक्टली तुम्ही हा असा धागा पकडू शकता. आता मी इथं सिंपल पद्धतीने धागा पकडते. सिंगल पकडला धागा, सिंगल धागा पकडला की काय करायचं आपल्याला याच्यामध्ये चेक करायचे निडलचं पॉईंट कुठे आहे, व्यवस्थित आहे का, हे सगळं चेक केलं. आता तोच धागा खाली ओढून घ्यायचा, खाली ओढून घेतला. आता नॉर्मल चेन स्टिच करायची. हे बघा, अर्धा इंचमध्ये ओढून घेतला, परत सेम तेच खालून धागा वर, सुई खाली गेली. खाली गेल्याच्या नंतर तिला एक वेळा रोल केलं. रोल केल्याच्या नंतर सुई फिरून घ्यायची आणि वरच्या साईडला काढायची. इथं लक्षात काय घ्यायचं आहे तर ज्यावेळेस तुमची सुई खाली जाते तिला एक राऊंड घेतलं, राऊंड घेताना वर येताना सुईचं जे टोक आहे ते थोडंसं असं पुढच्या साईडला फिरून घ्यायचं, म्हणजे त्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये. प्रत्येक वेळेला तेच करायचं आहे. आपण याला राऊंड पाहू कसा घ्यायचा आहे. खालून सुई खाली गेली, आता खाली गेली वर आली, तर आता इथं काय करायचं, खाली राऊंड कसा घ्यायचा हे दाखवते मी तुम्हाला. ज्यावेळेस तुमची कपड्याच्या खाली सुई जाते त्यावेळेला फक्त एक असा पूर्ण सर्कल घ्यायचा आहे. सर्कल घेतला तो टाईट ओढून ठेवायचा धागा. अजून एक वेळा सर्कल घेतला, धागा टाईट ओढला, सेम आता तेच टाईट ओढून ठेवायचं आहे. होईल तेवढं आपण सोप्या पद्धतीमध्ये शिकायचा नक्कीच प्रयत्न करू. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आता इथे आपण अशाच नवीन नवीन टिप्स वगैरे पाहणारच आहोत. त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन क्लासेस देखील असतात. ऑल इंडिया तुम्ही सीट तुमची रजिस्टर करू शकता. आता इथे आपली चेन जी आहे ती रेडी होत आहे. एक राऊंड घेतला, तोच राऊंड वरच्या साईडला फिरवून घ्यायचा. अशाच टाईपमध्ये आपली ही जी चेन आहे आज, ही चेन आपली कंप्लीट झाली आहे. पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये. तुम्ही देखील असं ट्राय करू शकता. फक्त फॅब्रिक जे आहे ते कॉटनचा घ्यायचा आहे. नवीन असाल तर कॉटनच्याच फॅब्रिकवर नक्की प्रॅक्टिस करा. आता इथे मी नॉट दिली आहे. नॉटसाठी आपण सविस्तर व्हिडिओ करणारच आहोत. आपली इथे चेन करून तयार आहे. सविस्तरपणे ही चेन आपण आज पाहिली आहे. अशाच नवनवीन आपण व्हिडिओ देखील दररोज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. ठीक आहे, ही आहे बेसिक चेन स्टिच. याला तुम्ही साधे टाके बोलले तरी चालते. आरी वर्कमध्ये जी जास्तीत जास्त यूज होणारी चेन आहे ती म्हणजेच ही चेन स्टिच आहे. ब्लाऊजच्या साईडला वगैरे देखील ही चेन यूज होत आहे. बीड स्टिचिंगसाठी सगळे काही वर्कसाठी चेन युजफुल आहे.